जी लोक काँग्रेसच्या मतांवरती निवडून आले लोकसभेमध्ये, काही जे यांचे खासदार निवडून आले, विधानसभेमध्ये पण काँग्रेसच्या वोट बँकवरती निवडून आले, स्वतःचं असं काय राहिलेलं नाही. आता ते काँग्रेसला सोडून आता एक नवीन भिडू शोधाय शोधतायत मराठीच्या नावावरती. पण मला वाटतं मराठीच्या नावावरती राजकारण जे इतके वर्ष केलं, लोक आता खूप समजदार आहेत की मराठी मराठी बोलून हे मराठी लोकांसाठी एकत्र नाही आले, हे स्वतःचं अस्तित्व जे आहे ते अस्तित्व कसं राहील याच्यासाठी एकत्र आलेले आहेत. चांगली गोष्ट आहे ना, क्रॉस चेकिंग झाल्या पाहिजे. जिथे जिथे दुबार नावं असतील ते डिलीट करण्याचं काम किंवा आजूबाजूच्या वॉर्डमधले नावं जे आहेत काही ठिकाणी, जास्त ठिकाणी नाही, काही ठिकाणी जे आहेत ते आलेले आहेत तर ते पुन्हा त्या बाजूच्या वॉर्डमध्ये टाकण्याचं काम. मला वाटतं ही एक्सरसाइज जी आहे ती रेग्युलर एक्सरसाइज आहे आणि ती नेहमी प्रत्येक इलेक्शनमध्ये होत असते. पण मी बघितलं नाही रे बाबा, आता कोणाला बॅनरबाजी करायची काय करायची आहे ती करू दे. इलेक्शनमध्ये जनता जनार्दन आहे ना. बघा, ही जी निवडणूक आहे ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. कार्यकर्त्याची अपेक्षा असते की बाबा गेले अनेक वर्ष तो काम करतो लोकल लेवलला आणि या निवडणुका आपण पाहिलं की कुठे दोन वर्ष नाही झाल्या, कुठे तीन, कुठे चार वर्ष निवडणुका झाल्या नाही. अशा परिस्थितीमध्ये प्रत्येक कार्यकर्त्याला इच्छा असते आणि त्याला अपेक्षा पण असते की आपण लढलो तर आपण जिंकून पण येऊ करून. पण मला वाटतं मॅक्झिमम ठिकाणी जे आहे महायुती म्हणूनच आम्ही लढू, पण काही तुरळक ठिकाणी, काही ठिकाणी जिथे जास्तच कार्यकर्त्यांचा रेटा असेल, म्हणजे मला वाटतं भारतीय जनता पार्टीमध्ये पण आहे, शिवसेनेमध्ये पण आहे आणि बाकी पक्षांमध्ये पण असेल, तर तिथे जे आहे वरिष्ठ नेते जे आहे महायुतीचे ते बसतील आणि निर्णय जे आहे ते घेतील. पण मला वाटतं याच्यामुळे युतीवरती कुठला परिणाम जो आहे तो होणार नाही. युतीचं काम जे आहे हे राज्यामध्ये चांगल्या प्रकारे चालू आहे. स्थानिक आत्ताच्या ज्या आम्ही बैठका घेतल्या गेल्या चार दिवस पूर्ण महाराष्ट्रामधून वेगवेगळ्या विभागाच्या, पश्चिम महाराष्ट्र आज झाला, विदर्भ, त्यानंतर उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा या सगळ्या विभागाच्या बैठका पार पडल्या आणि सगळ्यांचं आता आम्ही ऐकून घेतलं. सगळे आमचे नेते जे आहेत शिवसेनेचे हजर होते आणि त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांचं नक्की म्हणणं काय आहे, त्यांना एकटं लढायचं आहे तिथे शिवसेनेबरोबर कोण म्हणजे कुठल्या दुसऱ्या पक्षाबरोबर युती करायची आहे किंवा महायुतीमध्ये गेलं की चांगल्या प्रकारे निवडणुका होतील, या सगळ्याच गोष्टी आहेत. संमिश्र असा भाव जो आहे हा प्रत्येक कार्यकर्त्याचा होता. असं मी सांगू शकत नाही की अमुक एका रिजनमध्ये जे आहे हे बाबा युती झाली पाहिजे किंवा तिथे महायुती झाली पाहिजे, युती झाली नाही पाहिजे, असं मी सांगू शकणार नाही तुम्हाला. पण जे काय आम्ही आज आढावा घेतलेला आहे तो आढावा जो आहे तो मुख्य नेत्यांना आम्ही सांगणार आहोत आणि पुन्हा या सगळ्या मेन मेन पदाधिकाऱ्यांना, रिजनल लेवलच्या पदाधिकाऱ्यांना परत बोलवून एक अमुक त्यांना वेळ दिलेला आहे की लोकल लेवलला तुम्हाला काय करायचं आहे त्याचा आढावा जो आहे तो पुन्हा एकदा एकदा आम्हाला येऊन द्या.
बघा, यावेळेस थेट नगराध्यक्षाची निवडणूक आहे जनतेमधून. यासाठी सक्षम उमेदवार जो आहे हा प्रत्येक पक्ष जो आहे तो शोधतो आणि प्रत्येक पक्षामध्ये सक्षम उमेदवार असतो, काही नसतो. या सगळ्या गोष्टींवरती जे आहे ती चर्चा झालेली आहे आणि मला वाटतं सक्षम उमेदवार देऊन, कारण की नगराध्यक्ष पद हे महत्वाचं आहे आणि जास्तीत जास्त कुठलाही पक्ष विचार करणार की बाबा आमच्या पक्षाचा जो आहे तो नगराध्यक्ष जास्तीत जास्त नंबर यावे. शिवसेनेची पण तयारी जी आहे ती तशाच प्रकारे चालू आहे.
तुमच्या या
बघा, ह्या सगळ्या इंडोर बैठका झालेल्या आहेत, म्हणून पदाधिकाऱ्यांचं नेमकं काय काय म्हणणं आहे हे तुम्हाला मी आता सांगू शकत नाही, पण हे सगळं म्हणणं जे आहे हे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांपर्यंत आम्ही घेऊन जाणार आणि जे काय पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे युतीवरती महायुतीवरती परिणाम न होता जिथे जिथे ज्या ज्या गणितं करायची आहेत ते जे आहेत मला वाटतं आमचे युतीचे नेते जे आहेत ते घेतील, आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब घेतील.
ग्रामीण महाराष्ट्रामध्ये
काही ठिकाणी होतील, काही ठिकाणी युतीमध्ये होतील, सगळीकडे आता बघा हे कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत. मला वाटतं या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अवॉइड करणं गरजेचं आहे. आपण जेव्हा एकत्र आहोत सरकारमध्ये तेव्हा सगळ्यांनी मिळून जे आहे एका आवाजात एका सुरामध्ये बोललं पाहिजे. किती जरी दिवे लावण्याचा प्रयत्न केला तरी निवडणुकीमध्ये जनता जनार्दन जी आहे हे कोणाला कल देतील हे जे आहे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कळेल. पण मी तुम्हाला सांगतो की जे लोक पक्ष संपला पक्ष संपला ज्या पक्षाला हिनवत होते आज त्याच्याचकडे युती करा युती करा म्हणून साकडं घालतायत. जी लोक काँग्रेसच्या मतांवरती निवडून आले लोकसभेमध्ये, काही जे यांचे खासदार निवडून आले, विधानसभेमध्ये पण काँग्रेसच्या वोट बँकवरती निवडून आले, स्वतःचं असं काय राहिलेलं नाही. आता ते काँग्रेसला सोडून आता एक नवीन भिडू शोधायत शोधतायत मराठीच्या नावावरती. पण मला वाटतं मराठीच्या नावावरती राजकारण जे इतके वर्ष केलं, लोक आता खूप समजदार आहेत की मराठी मराठी बोलून हे मराठी लोकांसाठी एकत्र नाही आले, हे स्वतःचं अस्तित्व जे आहे ते अस्तित्व कसं राहील याच्यासाठी एकत्र आलेले आहेत. तर मला वाटतं जनता समजदार आहे. जसं विधानसभेमध्ये कौल दिलं महायुतीला, तसंच कौल जे आहे ते येणाऱ्या महानगरपालिकेच्या किंवा नगर परिषद आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये देतील.
पण त्यांनी मग पडेल.
तेच म्हणालो मी, किती जरी प्रयत्न केला तरी जनता जी आहे ही जनता ही या निवडणुकीमध्ये येणाऱ्या काळामध्ये ठरवणार आहे. आमच्या खूप खूप शुभेच्छा आहेत की अगोदर जे एकमेकांचं तोंड बघत नव्हते, आज दिवाळी सण आहे, होळी असेल, वेगवेगळे सण असतील, त्याच्यासाठी तरी एकत्र येत आहेत. खूप खूप शुभेच्छा त्यांना. फटाका फटाके लावणार का फटाके वाजणार? बघा, महायुतीचाच फटाका जो आहे हा दिवाळीमध्ये, दिवाळी नंतर हा वाजेल आणि तो वाजत राहील.